देशात आघाडीवर असणाऱ्या सहकारी संस्थेवर एकच संचालक मंडळ अनेक वर्षे आपली सत्ता टिकवून असतं. राजकारणातील दोन मित्र कंबर कसतात आणि या मोठ्या संस्थेची उलथापालथ करून टाकतात. ही जोडगोळी अनेक वर्ष जिल्ह्याच्या राजकारणावर आपली पकड घट्ट करते. बाकी सर्व विरोधक एकत्र आले तरी ही जोडगोळी सगळ्यांना वादळी झुंज देते. विरोधकांनी जंगजंग पछाडलं, या जोडगोळीला फोडायचा किती प्रयत्न केला तरी ते सगळ्यातून बाहेर पडत आपली राजकारणातील मैत्री कायम ठेवतात. परत काही पावसाळे जातात आणि ही जोडगोळी फुटते आणि विरोधी आघाडीच्या मनासारखं होतं. जीवाला जीव देणारे मित्र एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकतात आणि अवघ्या राज्यभरात ही चर्चा सुरू होते. हे काही एखाद्या चित्रपटाचं कथानक नाही, ही आहे सत्यकथा. ही जोडगोळी म्हणजे कोल्हापूरच्या राजकारणावर आपली पकड कायम केलेले बंटी मुश्रीफ हे मित्र आज एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत आणि याला निमित्त ठरले कोल्हापूर महानगरपालिकेची लढत. कोल्हापूर महानगरपालिकेचं बिगुल अखेर वाजले. शहरात राजकीय वातावरण चांगलंच तापू लागले. 23 ते 30 डिसेंबर दरम्यान अर्ज दाखल होणार आहेत आणि सर्वच पक्षांनी आता सत्तेसाठी कंबर कसली आहे. पण यावेळीची निवडणूक काही साधीसुधी नाही, कारण यावेळी अनेक वर्षांची मैत्री तुटणार आणि मैदान गाजणार. या निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा आहे ती म्हणजे सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ या जोडगोळीची. जिल्ह्याच्या राजकारणात नेहमी खांद्याला खांदा लावून लढणारे हे दोन दिग्गज नेते आता एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत. गेल्या 10 वर्षात राज्याची समीकरणं बदलली आणि त्याचा थेट परिणाम आता कोल्हापूरच्या राजकारणात होताना दिसतोय. कालपर्यंत एकमेकांना साथ देणारे हे नेते आता आपापल्या पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी आमने सामने येणार आहेत. 10 वर्षानंतर होणाऱ्या या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना रंगणार आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे सतेज पाटील आणि खासदार शाहू महाराज यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सोबत Sharad Pawar आंची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची Shiv Sena असेल, तर महायुतीकडून मंत्री हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर अशी दिग्गज नेत्यांची फौज मैदानात आहे. विशेष म्हणजे सहकार क्षेत्रात अजूनही मुश्रीफ पाटील मैत्री कायम असली तरी पालिकेत मात्र मुश्रीफांना भाजप आणि शिंदे गटाशी प्रामाणिक राहावं लागणार आहे. सतेज पाटलांना यावेळी मुश्रीफांची उणीव नक्कीच भासणार, कारण महाविकास आघाडीकडे प्रचारासाठी मर्यादित चेहरे असताना महायुतीकडे मात्र तगड्या नेत्यांची मोठी फळी सज्ज आहे.
कोल्हापूरची ही रस्सीखेच कोण जिंकणार, सतेज पाटील आपला गड राखणार की महायुती सत्ता काबीज करणार, हे येणारा काळच ठरवेल. पण एक मात्र नक्की, कोल्हापूरचा हा राजकीय आखाडा यंदा चांगलाच गाजणार आहे, तो या जोडगोळीच्या विरोधी भूमिकेनं. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.